बस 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 बस.
आणि आता वरच्या सत्रात आपण पाहतो झुंजार स्पोर्ट विपक्ष राटेश्वर पॅकर हा संघ, स्वयंभू राटेश्वर हा संघ.
फास्ट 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 विजय काय?
तर नमस्कार मित्रांनो, मी maddy hindlekar, Amcha kokan YouTube चॅनलवरती तुमचा सगळ्यांचा पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओत मित्रांनो स्वागत असा. तर इला असं आहे आता कणकवली आणि कणकवली केल्यानंतर एक छोटंसं व्हिडिओ केलेलं होतं आहे, ब्लॉग म्हणू नका त्याचा. आपले मामाच्या तिकडचे वाडीतले आपले पोरगे, त्यांची टीम असा झुंजार स्पोर्ट. तर ती टीम होती एका स्पर्धेत. तर गडीतामाने गावात एक स्पर्धा झाली होती, गडीतामाने गावापुरती Grpl म्हणून गडीतामाने राटेश्वर प्रीमियर लीग. त्या स्पर्धेत आपली टीम होती वाडीतली, आपले मित्र होते, सगळे पोरगे होते. तर त्यांच्या टीमीत मी होते, पण आउट ऑफ टीम होत आहे, एक सेल्समॅन म्हटला तरी झाला. तर टीमसोबत होते मी. तर ती मॅचचा व्हिडिओ मी एक बनवला आहे. एक घाई गडबडी झाला, म्हणजे सगळ्या मॅचला बाहेर पडला तिकडे. मग जसा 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 झाला तसा जसा शूट केला, म्हणजे एक तुम्ही ब्लॉग म्हणून नको, एक छोटंसं व्हिडिओ बनवला आहे. तर मग चांगले पोरगे आपले खेळले आणि शेवटच्या क्षणात जाऊन हरले, काहीतरी कमीपणा भेटले त्यांना. नेक्स्ट इयर मारतीलच, ता पुढचा पुढे. पण आत्ता आधी ही जो व्हिडिओ असा तो व्हिडिओ तुम्ही मात्र शेवटपर्यंत संपूर्ण बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करू विसरू नका. आपल्या चॅनलवर जर कोण नवीन येला असेल आपल्या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नको. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, नोटिफिकेशन ऑल करून टाका. लवकरच भेटे येणाऱ्या नवीन व्हिडिओ. तोपर्यंत मित्रांनो आतासाठी रोजच्या प्रमाणे टाटा आणि बाय बाय.
अरे वाटतं सीएसके वाले रे शेवटी.
अरे वाटता म्हणजे भाई माणूस कोण बघ, तेच की आहे कलर, तेच कलर हा
तांबो कलर आयो तांब्याचो. शे नाही आयो
सीएसके कलर नाही. आता ब्लॉग चालू करणार आपला भाऊ.
काय हो.
सांगा नको तू आमका.
चला पब्लिक
आयकॉन प्लेअर वाटता तो मेल्या.
मला चार कॉल दिले, चार सगळ्यांचे. Best of luck, best of luck. अरे टोपी दे आर्यन दे का तुझ्या पप्पाचा रात्री फोन. कोणा काय बोलता? सकाळीच कॉल. अरे बाळो काय आमचो? काय माहिती. ए बाळो काय?
बिट्टू गाडी नाही घेतलं तू?
म्हणजे
गाडी माझी बंद पडली ना.
अरे मिनेश काय? ए, जा रे का घेऊन ये बाळा.
पप्पा आता स्कूटी घेता ना?
ए, तो खंय गेलो बाळो?
हा मग तो बोला हे घेऊन येते का पटकन जाऊचा म्हणून सांग.
डिओ का दिलो आई जाऊनी.
उभे राहुले ते.
हे आमचे पोरगे आज खेळू चालली होत.
खायच्या मैदानात राटेश्वराच्या.
बोल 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 बोल.
या खेळू चाललेलं त्यांका काय काय यश दे आणि यांचं काय ते मनात मनातली इच्छा असतात ते पुरा करून घे. सगळ्यांचे हात पाय चांगले ठेवून
सगळे पाटे येऊ दे नीट.
जिंकून येऊ दे तरी सांग, जिंकून येऊ दे.
काय जिंकून येऊन दे बोललो मी.
माका कट करू.
आपण द्या. हा, हा, चल.
हे बॅग
कुठला चल.
निघा लवकर लवकर.
आणि क्रिकेटवरती निसीम प्रेम करणारे प्रसादजी किर्लोस्कर यांचं जे आगमन झालं आहे त्यांचं सुद्धा सहर्ष स्वागत करतोय. त्याचप्रमाणे संध्याकाळी जी लाडूची सोय केली आहे आमच्या
इकडे आपले व्हाईस कॅप्टन अनिकेत मोरे. कॅप्टन काय आपले? हा, कॅप्टन आमच्या इकडे.
आम्हाला खूप प्राऊड फील होतं, यांनी येलो कलरची टी शर्ट घातलेले.
या आता कशाक चालला माहिती हा? या आता मुंबई आणि चेन्नईचा जरा चाललेला.
त्याचप्रमाणे हरिश्चंद्र अण्णा आमचे जुने कार्यकर्ते यांची सुद्धा उपस्थिती आहे. त्याप्रमाणे मुंबईवरून खास क्रिकेट आलेले सचिन कदम.
तू काय हो?
क्रीडा रसिकांची मी पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतोय.
चेन्नई मुंबई काय हो?
इतर मान्यवर जर आले असतील तर
षटकार मारला ना माझ्याकडे एकशे एक एक हजार एक रुपये.
आपण इथे दिसताय आपल्याला
म्हणू का जा.
काय म्हणू?
घरी जा.
बाऊल गेलो हा.
या
मग गेला कोण?
यांचं इथे आगमन झालं आहे. त्यांना सुद्धा मी विनंती करतो की आपण सुद्धा मान्यवर कक्षामध्ये येऊन बसायचं आहे.
नाही तर हे बेस कमी. बॉल रे बॉल.
घेऊन ये घेऊन ये.
काय बहीण अशी.
विकेट मगाशी विकेट पडा.
चार बॉल ना.
Bowling bowling. आता किती प्लेट ठेवायची?
ए डॉट बॉलला रन नको रे पंकज, बॉल अडव पंक्या.
जाऊ दे जाऊ दे, चल चल चल.
ए बाळा बाळा कव्हर करत आहे का?
कव्हर कर.
चांगली गोलंदाजी, चांगलं कमबॅक केलंय. पहिल्या षटकामध्ये एकोणीस धावा खर्च केल्या मिनेश मोरे यांनी. एक
चलता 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 एक जातो.
चष्मा लावून होतो.
हो.
ए, तू नको धाव, तू नको धाव. हे तू आहे मळ्यात नाही.
धाव रे, धाव.
ए, धाव.
काय?
ए, घे, अरे
तीन रन काढला काय घंटा.
पाठी राहू जरा.
रेषेवरच राहू ना हो.
उभं राहून तर ते शूज मेल्याची इले.
काय धावतो?
नाही नाही, रेषेवर राहू हा.
कचरावाले.
आरामसे गेल, आरामसे, बरोबर. हा बॅटिंग बॅटिंग.
हसू नको मेला.
हा पाठी मारू नाही, मारतो तो, पाठीच मारतो.
नाही मारतो लो, चांगले साठी मारतो पाटी. अरे आत्ताच मारूचा पॉवर प्ले, नंतर काय का?
हा बघला ना पाठी.
अरे
शाबास शाबास शाबास.
वा बरोबर, पोचलो पोचलो.
Not out, not out.
पोचलो.
कैलास.
सनईवाला भेटलो आमका अजून.
बॉल बे बॉल बे या पहिले. चोवीस खायची होती.
हे तीन रन काढले.
हा शाबास, गेलो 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 गेलो, शाबास.
मधनं खेळता वेले.
बरोबर आहे, बरोबर आहे.
जा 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 जा, बरोबर अशो, बरोबर.
बस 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 बस
बस बस.
हो.
Not out, not out, not out. A A A.
शुक्रवार म्हणतात.
शबास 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 शबास. पहिली मॅच जिंकलेला असावा मित्रांनो. चला आता बघूया.
कोच सदम्यात ना बाहेर इले.
कोच काय दोन शब्द. ए बाळाच्या चपल्यान मारा रे तुटल्या
आणि आता वरच्या सत्रात आपण पाहतो झुंजार स्पोर्ट विपक्ष राटेश्वर पॅकर्स हा संघ, स्वयंभू राटेश्वर हा संघ. कोणतीही धाव नाही, एका धावावरती समाधान मानावं लागतं. संघाचं खातं खोलतोय रोशन. रोशन हा देखील एक लेफ्ट हँड बॅट्समन आहे. सुंदर फलंदाजी आपल्याला पाहायला मिळेल. अभि हा देखील राटेश्वर गावचा एक फलंदाज, चांगला फलंदाज आहे. पहिल्या षटकात पॉवर प्लेचा असेल. यावेळी आपल्याला वाटतं काहीतरी आगळं वेळ खेळत होतं, मात्र वन बॉल चेंडू क्षेत्ररक्षक आयुष होतोय. एकच धाव भेटतोय. या एका धावने संघाची धावसंख्या पुढे सरकताना दिसतोय. धावसंख्या होते ती दोन गडी बाद तीन धावा. आणि आता मात्र एक बलवान फलंदाज ज्याच्या बॅट मधून मोठे फटके आपल्याला पाहायला मिळतील का, तोच फलंदाज हरेश कदम. पुन्हा एकदा क्षेत्ररक्षणामध्ये बदल. लॉंगॉनच्या दिशेने आपण पाहतोय, लॉंगॉनच्या दिशेने आपण पाहतो अनिकेत मोरे हा देखील एक सुंदर क्षेत्ररक्षण करण्याची याच्याकडे ताकद आहे. तसंच डीप मिड विकेटला ऋषिकेश आपण पाहतोय. यावेळेला फक्त चेंडूला दिशा दिल्या, फटका सजवला, तोपर्यंत एक धाव पूर्ण होईल. आपलं खातं खोलतोय आणि संघाची धावसंख्या पुढे नेतोय. संघाची धावसंख्या दोन गडी बाद चार. मला वाटतं स्लोवर चेंडू यावेळेला ऑफसाईडच्या दिशेने चेंडू उडला, झेल आहे, झेल करतोय, चुकीला माफी नाही. संधी होती झेल घेण्याची, मात्र झेल सुटते आहे. कुठेतरी आता दडपण पडलं असतं, एक गडी बाद झाला असतं तर मात्र खराब क्षेत्ररक्षण पाहायला मिळते सुजल मोरे याचं. दरम्यान मला वाटतं पहिल्या षटक संपतंय, पहिल्या षटकाचा खेळ संपतोय. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या दोन गडी बाद पाच. सुंदर क्षेत्ररक्षण, सुंदर गोलंदाजी पाहायला मिळाली आतापर्यंत. अजूनही अठरा चेंडू आहेत. जर कुठेतरी मॅच मध्ये राहावं असेल तर चाळीस प्लस धावसंख्या झाली. त्यांना दिलाय. मी विनंती करतो.
अरे मा
बॉलआउटचा चालू हा. बॉलआउट वरती आपल्या तिसरा बक्षीस भेटणार.
त्यांनी दोनशे रुपये त्यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी केतकी मॅडम यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी सन्मान केला जातोय.
बघूया आता काय होता. एक एक चान्स झालो.
येस, या ठिकाणी केतकी मॅडम येळकर याने या ठिकाणी आपल्या आर सी सी कालवी टीमला महाविजेता ठरल्याबद्दल तब्बल एक हजार रुपये देऊन धनादेश देऊन तुम्हाला सन्मानित केलं जाईल.
आता पुढे आता काय बॅट कशा?
पण हा बक्षीस आम्ही तुम्हाला फायनलला देऊ, या ठिकाणी नोंद घ्यायची आहे. परंतु मी केतकी येळकर मॅडम यांचं मी खरोखर मनापासून धन्यवाद मानतोय की कारण या ठिकाणी ग्रामीण स्पर्धेसाठी आपण एवढ्या मोठ्या बक्षिसाची खैरात करताय.
मी जाते आतमध्ये.
पाहिलंय मी सेमी फायनल पासून जेव्हा तुमचा संघ सेमी फायनल मध्ये चांगला परफॉर्मन्स केला, त्यावर मात्र खैरात झाली केतकीजी मॅडम.
बॉल आउटचा चान्स गेलेलो असा. आता बघूया काय होता.
पुन्हा एकदा तुमचं मी मनपूर्वक स्वागत करतो आणि thank you बोलतो या ठिकाणी.
आता माका वाटतं धावच असताला. बघूया.
दोन खेळाडू राहू दे, चला लगेचच
बाबू
या ठिकाणी विनंती करतोय तुम्हाला चार धावा धावायचे आहेत. बाजूला बाबू पांडे आणि दुसऱ्या बाजूला
आपला बाबू भांडे आणि ऋषिकेश मोरे.
मिनिश असेल.
होय होय होय.
स्ट्राईकला जायचं तुम्हाला धावत, तिथे बॅट टेक बॅट टेकून पुन्हा तिथे जायचंय आणि तिथून इथे यायचंय. ज्या ठिकाणी सुरू केलाय त्या ठिकाणाहून पुन्हा बॅट्समन असतो त्या ठिकाणी जायचंय, बॅट लावायची आहे त्या ठिकाणी, परत या ठिकाणी यायचंय, परत त्या ठिकाणी यायचंय. मी ते माईकवर काउंट करेन आणि इथे तुम्ही धावायला सुरुवात करायची आहे. चला धावताय, इथे पाहायचंय त्या ठिकाणी बाकीचे सर्वच सर्व बाजूला व्हायचे. दोन धावा कंप्लीट झालाय, तिसरी धाव चालू आहे, चौथी धाव
फाट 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 विजय. काय दिसतला ते मिलिंदकडे दिसतला. मिलिंद
धावू नको रे, धावू नको, धावू नको. Okay okay okay. ए कॅमेरा रेडी ठेवा, रेडी ठेवा. कोणतं दोन्ही याच्यावर
इकडे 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 मिलिंद होतो. हो मिलिंदकडे
त्याला बाजूक राहा. कॅमेरा दोन फक्त मोबाईल इकडे करा. ए बाकी सगळे बाहेर जावा ना.
मिलिंद आणि मध्ये गेला
हऱ्याची मिलिंद आणि हऱ्याचो कॅमेरा बघा फक्त. मिलिंद आणि मिलिंद आणि हऱ्याचो कॅमेरा बघा. ए बाकी सगळे बाहेर जावा, बाकी सगळे बाहेर जावा. अरे त्या हऱ्या ओपन कर नको, तू ओपन कर नको.
तिकडे मोबाईल नाही, तिकडे मोबाईल नाही.
स्लोमो घेतला की समाप्त.
बाबू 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 बॅट आहे हिची पण, ऋषिकेशची पण.
बंद कर व्हिडिओ चालू झाला.
इकडे नाही, इकडे जा, तिकडे मी तिकडे होतो. इकडच्या हऱ्याकडे आ, दोघे सेम होत रे.
हा सेम.
परत धावचं नाही, बघूया काय करतो. ए मिलेश, माझ्याकडे नाही रे, त्याच्याकडे आहे. इकडे त्याच्याकडे आहे, मी तिकडे होतो.
ऋषो का ऋषो स्लो स्लो होईल ना.
ते थांब.
त्या त्या साईडने जो
स्लो शिवाय समजायचं नाही रे.
स्लो ऑप्शन होता
समान अरे, सेम अरे, सेम अरे. नाही अरे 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 ए काय तू सांगू शकतो समान आहे.
नाही माझ्याकडे आधी बघलं ना, वरना टाकला त्यांनी बॅट आणि याची खाल्ला गेला.
ह्याच्यात समजतं ना, ह्याच्यात समान बॅट तरी बघ. वरनं टाकले ना.
स्लो होता, स्लो होता काय?
स्लो होत आहे ते ऑप्शन मध्ये जाणार, एडिट ऑप्शन मध्ये.
मी मनपूर्वक आभार मानतोय. त्याने रहाटेश्वर यंगस्टार रहाटेश्वर या टीमला
चला,
दोघं नेमका ह्या करता नाही.
दोघे समान आहेत. आता काय बाबू भांडेच्या टीम मध्ये गेला ते काय आपल्याच कडे गेला असं आमका समजत लागला.
माझी अशी काय इच्छा होती माहिती आहे काय, की तुम्ही फायनलला जाऊ का मग अशी भाऊ पण दोघांची फायनल.
जराशी चुकी झाली.
तुमका लय चान्स होते मला, तुम्ही आपल्या हातात घालवला. आमचं काय झालं, आमची फिल्डिंग नाही, कोण नाही मला कोण नाही तुमच्यापेक्षा आमच्या डबका टीम.
जाहिरात येते केतकी मॅडम.